गणपती बाप्पा मोरया. आपणा सर्वांना श्री गणेश उत्सवाच्या इन्व्हेस्टॉक्स परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, जशी आपण कुठल्याही गोष्टीची सुरुवात श्री गणरायाला वंदन करून करतो, तशाच पद्धतीनं आपण आपल्या आर्थिक प्रवासाची सुरुवात ही गुंतवणुकीच्या पायरीपासून केली पाहिजे. या एका शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी नेमक्या आपण कुठल्या गोष्टी केल्या पाहिजेत किंवा आपण कुठल्या कुठल्या गोष्टींमध्ये गुंतवणूक करू शकतो याबद्दल एक शॉर्ट इन्फॉर्मेशन देणार आहे. तुमच्यापैकी जे लोक ऑलरेडी स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करतात किंवा ज्यांनी ऑलरेडी म्युच्युअल फंडमध्ये एस आय पीज वगैरे सुरू केलेलं आहेत, तर ही खूप चांगली गोष्ट आहे. परंतु तुम्ही हा पर्टिक्युलर व्हिडिओ तुम्ही अशा व्यक्तीला पाठवू शकता ज्या व्यक्तीने आपल्या करिअरची नुकतीच सुरुवात केलेली आहे, जे साधारणपणे अठरा वर्ष पार करून नुकतेच आता या ठिकाणी एक हायर एज्युकेशन घेत आहेत किंवा हायर एज्युकेशन कंप्लीट करून नुकतेच नोकरी किंवा आपल्या व्यवसायामध्ये उतरलेले आहेत, तर या लोकांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. तर मित्रांनो, आपल्याला गुंतवणुकीची सुरुवात करताना सर्वप्रथम एक डीमॅट अकाउंट ओपन करावं लागेल आणि त्यानंतर कुठल्याही ब्रोकरच्या माध्यमातून आपण डिफरंट डिफरंट म्युच्युअल फंडचे एस आय पी प्लान्स हे सर्च करू शकतो, एक्सप्लोअर करू शकतो. मग म्युच्युअल फंडमध्ये आपल्याला गुंतवणूक करताना सर्वप्रथम हा प्रश्न पडतो की नेमके कुठल्या स्कीममध्ये किंवा कुठल्या म्युच्युअल फंडमध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे. तर प्रामुख्याने यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट सर्वांनी लक्षात घेण्यासारखी आहे की गुंतवणूक करताना कंपल्सरी आपण इंडेक्स फंडमध्ये गुंतवणूक करणं गरजेचं आहे. कारण की एस आय पी जर का आपण इंडेक्स फंडमध्ये केली तर दीर्घकालीन दृष्टिकोनातून कमीत कमी दहा ते पंधरा वर्षांनी जर का आपण एक इन्व्हेस्टमेंट हॉरिझॉन जर का पकडला त्यामध्ये आपल्याला चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये परतावा मिळू शकतो. इंडेक्स फंडामध्ये गुंतवणूक करण्याचा फायदा हा हा होतो की आपल्या डायव्हर्सिफिकेशनचा फायदा होतो. म्हणजे ज्या कंपन्या स्मॉल कंप स्मॉल कॅप असतील किंवा मिड कॅप कंपन्या असतील किंवा लार्ज कॅप कंपन्या, या सर्व प्रकारच्या कंपन्यांमध्ये आपली ही गुंतवणूक होत असते. मल्टी कॅप इंडेक्स फंड म्हणून देखील तुम्ही सर्च करू शकता. डिफरंट डिफरंट कंपन्यांचे तुम्हाला त्या ठिकाणी ऑप्शन्स तुम्हाला सापडतील, ज्यामध्ये सर्वात जास्त परतावा मागील पाच वर्षांमध्ये मिळालेला आहे, त्या म्युच्युअल फंडच्या स्कीम्समध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. त्याचसोबत तुम्ही सिल्वर ई टी एफमध्ये देखील गुंतवणूक करू शकता. आता सिल्वर ई टी एफ हा एक नवीन प्रकारे किंवा आधुनिक प्रकार असं आपण म्हणू शकतो. जसं आपण फिजिकल सिल्वरमध्ये गुंतवणूक करतो तशाच पद्धतीने आपण सिल्वर ई टी एफमध्ये देखील गुंतवणूक करायला काही हरकत नाही आहे. जर का आपण कुठल्याही ब्रोकरच्या माध्यमातून अकाउंट ओपन केलं तर तिथं जस्ट तुम्ही सिल्वर ई टी एफ म्हणून जर का सर्च केलं तर तुम्हाला डिफरंट डिफरंट तुम्हाला सिल्वर ई टी एफ दिसेल. जसं की Tata silver E T F आहे, Nippon silver E T F आहे किंवा H D F C silver E T F आहे. डिफरंट डिफरंट तुम्हाला सिल्वर ई टी एफ दिसतील. कुठल्या एका स्टँडर्ड ई टी एफमध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. आणि गुंतवणूक करताना ही लमसम गुंतवणूक न करता जर का तुम्ही दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवून जर का सिल्वर ई टी एफमध्ये गुंतवणूक जर का केली तर पुढील दहा ते पंधरा वर्षांमध्ये आमचा असा एक अंदाज आहे की जो आज सध्या सिल्वर साधारणपणे एक ते सव्वा लाखाच्या आसपास सुरू आहे, तो पुढील काळामध्ये हा तीन ते साडेतीन लाखाच्याही वरती जाऊ शकतो. म्हणजे पर किलोग्रामचा रेट हा लाखावरनं तीन ते साडेतीन लाखाच्याही वरती जाऊ शकतो पुढील दहा वर्षांमध्ये. हा एक आमचा आमचा अभ्यास आहे. आणि जर का आपण ओव्हरऑल जरी बघितलं कारण की सध्या सोलर पॅनल्समध्ये म्हणा किंवा इलेक्ट्रिक व्हेकल्समध्ये म्हणा सिल्वरचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर सुरू झालेला आहे आणि जी काही वाढ आपण सिल्वरमध्ये मागील काही दिवसांमध्ये पाहिलेली आहे या सर्व गोष्टींचा जर का आपण अभ्यास केला किंवा अंदाज बांधला तर सिल्वरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ग्रोथ ही होऊ शकते. त्यामुळं सिल्वर ई टी एफ्समध्ये एस आय पी करायला काहीही हरकत नाही आहे. जे काही आपण equity चे प्लान्स करू किंवा जे काही इंडेक्स फंडमध्ये एस आय पी करू त्याच जोडीने जर का आपण काही एक रक्कम जर का सिल्वर ई टी एफ्समध्ये टाकायला सुरुवात केली तर निश्चितपणे पुढील दहा ते पंधरा वर्षामध्ये आपल्या मोठ्या प्रमाणामध्ये परतावा सिल्वरकडून मिळू शकतो. तर मित्रांनो, आपले पैसे केवळ एफ डी किंवा सेव्हिंग अकाउंटमध्ये न ठेवता स्टॉक मार्केटच्या माध्यमातून म्युच्युअल फंडमधून आपण गुंतवणुकीचा श्रीगणेशा करू शकतो. आपलं जे काही मंथली उत्पन्न असेल, समजा आज तुमचा पगार पंचवीस हजार जर का असेल तर तुम्ही त्या पंचवीस हजाराच्या दहा टक्के म्हणजे अडीच हजार रुपयाची एस आय पी ही केलीच पाहिजे. हे मिनिमम मी तुम्हाला सांगतोय. आणि जसं जसं तुमचं उत्पन्न वाढेल, समजा तुमचं पुढच्या काळामध्ये उत्पन्न जाऊन पन्नास हजार जर का झालं तर त्या ठिकाणी त्या प्रपोर्शनेटमध्ये तुमची एस आय पीची रक्कम तुम्ही ही वाढवली पाहिजे. तर एस आय पी करताना प्रामुख्याने आपल्याला डिसिप्लिन हे मेंटेन ठेवावंच लागणार आहे. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे प्रत्येक महिन्याला जी काही रक्कम आपण ठरवलेली आहे ती तुम्हाला कंपल्सरी एस आय पीमध्ये टाकणं गरजेचं आहे. त्यासोबत दुसरं असं करायचं आहे की जसं जसं तुमचं इन्कम वाढेल तसं तसं तुम्हाला त्या ठिकाणी आणखी एस आय पी या वाढवायच्या आहेत किंवा ती एस आय पी अमाऊंट वाढवायची आहे. तर या दोन तीन महत्त्वाच्या गोष्टी जर का तुम्ही लक्षात ठेवल्या तर तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करू शकता, गुंतवणुकीचा श्रीगणेशा करू शकता. होपफुली या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला चांगल्या पद्धतीने सांगितलेलं असेल की तुम्ही नेमकं काय काय केलं पाहिजे किंवा कशा पद्धतीने आपण पहिली स्टेप घेऊ शकतो. जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला जरूर लाईक करावं आणि Investstocks Marathi या आमच्या मराठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, कारण की या पर्टिक्युलर चॅनलमध्ये आम्ही different different market related videos regularly post करत असतो, ज्या ज्या पद्धतीनं जे व्हिडिओज कन्झ्युम करून तुम्हाला चांगल्या पद्धतीनं तुमच्या ज्ञानामध्ये भर पडेल. धन्यवाद.